आपल्या विधिमंडळाचं उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होतंय. त्या धर्तीवर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danave आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijay vadettivar यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांची अर्थात विरोधकांची पत्रकार परिषद झाली आणि या अधिवेशनामध्ये ते सरकारला कोणत्या मुद्द्यांवर घेरणार आहेत या संदर्भातली त्यांनी मीडियाला माहिती दिली आणि एकंदर यापैकी शेतीचे कोणकोणते मुद्दे आहेत, शेतकऱ्यांसंदर्भातल्या कुठल्या मुद्द्यांवर विरोधी पक्ष सरकारला धारेवर धरणार आहेत, ते मुद्दे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वात पहिला मुद्दा विजय वडेट्टीवारांनी सांगितला तो म्हणजे सरकारनं सांगितलं होतं की शेतमालाच्या दीडपट हमीभाव देऊ, तर तो आश्वासन सरकारनं पाळलेलं नाही, तो जुमला आहे. त्यावरनं आम्ही राज्य सरकारला विचारणा करणार आहोत की केंद्र सरकारकडे तुम्ही या संदर्भात पाठपुरावा का करत नाही आणि त्या ठिकाणी ती अपयशी का ठरली आणि अशी जुमलेबाजी त्यांनी का केली. त्यानंतर त्यांनी सोयाबीनच्या भावाचा मुद्दा घेतला. दोन हजार तेरा चौदा मध्ये जे भाव होते तेच भाव दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मिळत आहेत, मग केंद्र सरकार करतंय काय आणि शेतकरी देशोधडीला लावायचा सरकारचा प्रयत्न आहे, यावरनं सुद्धा आम्ही सरकारला जाब विचारू अशी माहिती वडेट्टीवारांनी दिली. त्यानंतर vijay vadettivar असं म्हणाले की एकीकडे आता आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये बीजेपीला किंवा महायुतीला जबर फटका बसलेला आहे आणि हा फटका बसत असताना एक मोठा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचा होता आणि शेतकऱ्यांनी फटका दिला हे सरळ सरळ त्यांनी कबूल केलेलं असताना सुद्धा जे काय हमीभाव त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेत त्या हमीभावामध्ये फारशी सुधारणा दिसली नाही, त्यामुळे मोदी सरकार अजूनही शेतकरी विरोधीच वागतंय. तर अशी या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी ते चर्चा करणार आहेत आणि ज्या स्वामीनाथन आयोगाच्या नाव घेऊन किंवा ज्या स्वामीनाथनचं नाव घेऊन स्वामीनाथन आयोगाचं नाव घेऊन केंद्र सरकार सत्तेमध्ये आलं तर त्या पद्धतीनं सीटू प्रमाणे त्या ठिकाणी हमीभाव का दिले नाहीत या संदर्भात विचारणी करणार आहेत. त्यानंतर एकनाथराव शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे कृषी मूल्य आयोगाच्या त्या बैठकीला गेले होते. पहिला मुख्यमंत्री होता की त्या बैठकीला ते गेलेत, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी एक प्रतिपादन केलं होतं. ते असं म्हणाले होते की मोदीजींना सांगितलेलं आहे की सोयाबीनला किमान पाच हजार शंभर इतका हमीभाव असला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी फक्त दोनशे का तीनशे ब्याण्णव रुपये अशी काहीतरी वाढ सोयाबीनच्या हमीभावामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं पंतप्रधान ऐकत नाहीत या मुद्द्यावरनं सुद्धा विधानसभेमध्ये ते गदारोळ करणार आहेत. एकीकडे शेतमालाचे भाव हे भूतकाळात जात आहेत तर त्या ठिकाणी शेतमालासाठी लागणाऱ्या निविदांचे भाव हे भविष्य काळाकडे जात आहेत. म्हणजेच काय की जे जुने दर होते दहा वर्षापूर्वी तेच दर आता शेतमालाला मिळताना दिसत आहेत, परंतु त्यासाठी लागणाऱ्या निविदा म्हणजे खतामध्ये त्या ठिकाणी जवळपास पस्तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. त्या ठिकाणी चारशे दहा रुपयाचं डीएपीचं बॅग आता सोळाशे प्लस झालेलं आहे. त्यानंतर बियाण्यामध्ये दरवर्षी वाढ होती आहे, म्हणजे बियाण्यामध्ये पस्तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. मग त्या तुलनेमध्ये आमच्या शेतमालाचे भाव का वाढत नाहीयेत? एकंदर ताडपत्रीपासून मजुरापासून या सगळ्या गोष्टीचे जर दर वाढत असतील, थ्रेशिंग, नांगरणी सगळ्या गोष्टीचे दर वाढत असतील तर मग शेतमालाचे दर का वाढत नाहीत? तर या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला सरकारचं धोरण जबाबदार आहे आणि हे धोरण जे आहे ते एकंदर खाणाऱ्यांच्या बाजूचा आहे. तर यावर सुद्धा विरोधी पक्ष विधानसभेमध्ये बोलणार आहे. त्यानंतर आश्चर्यचकित करणारी माहिती विरोधी पक्षनेते vijay vadettivar यांनी दिली की हेलिकॉप्टरवर जीएसटी पाच टक्के त्याला विकत घ्यायचं असेल तर, त्यानंतर डायमंड घ्यायचं असेल तर त्याच्यावर जीएसटी तीन टक्के, परंतु त्याच ठिकाणी खते, बियाणे, शेतीचे सामान किंवा अवजार याच्यावर अठरा ते अठ्ठावीस टक्के इतकी जीएसटी लावल्या जाते. त्यामुळे श्रीमंताला वेगळा नाही आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला वेगळा नाही आणि हे एकंदर श्रीमंताच्या, उद्योगपतीच्या, ज्याच्याकडे पैसा आहे ऑलरेडी त्याच्या बाजूचं हे सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं नाही अशी भूमिका त्यांनी मांडली आणि या मुद्द्यांवरनं ते सरकारला धारेवर धरणार आहेत. त्यानंतर पीक विमा कंपनी पैसा कमवते आहे, सरकारची शेतकऱ्याची लूट होते आहे आणि त्यांच्याकडनं हप्ते घेतले जात आहेत, अशा पद्धतीचे सुद्धा काहीतरी ते विधानसभेमध्ये त्याच्यावर चर्चा करणार किंवा तो मुद्दा उचलणार आहेत. त्यानंतर गुजरातचा पांढरा कांदा हा निर्यात होऊ शकतो तर महाराष्ट्रातल्या कांद्यानं काय पाप केलं होतं याच्यावर ते बोलणार आहेत. संत्रा जो आहे तिची निर्यात म्हणजे आयात शुल्क जे काय बांगलादेशनं वाढवलं त्याच्यावर ते बोलणार आहेत. त्यानंतर कापसाचं जे बियाणं आहे ते बियाण्याचा का तुटवडा निर्माण झाला, कृषी विभाग झोपला होता का, आणि त्यानंतर ते बियाण्यावर लिंकिंग झालं, त्या बियाण्याचं दुपटीनं विक्री झाली, या सगळ्या याच्यावर विरोधी पक्ष आता तुटून पडणार आहे. परंतु त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सरकारनं कर्जमाफी करावी अशा पद्धतीचा कुठलाही उल्लेख मला त्या ठिकाणी दिसला नाही. मुळामध्ये शेतकऱ्याची मागणी आहे कर्जमाफी आणि एकंदर आता ही महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमध्ये काय झालं हे मी तुम्हाला सांगितलंय. आणि आता थोड्याच वेळामध्ये महाविकास आघाडीची झाल्यानंतर महायुती म्हणजे सरकारची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्याच्यामध्ये जमलं तर कर्जमाफीची शक्यता होऊ शकते, म्हणजे घोषणा होऊ शकते किंवा शेतकऱ्यांसाठी मोठमोठे निर्णय होऊ शकतात. तर तिची पूर्ण अपडेट मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. त्याकरता या चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.